राजेश हा अत्यंत साधा आणि सरळ स्वभावाचा मुलगा होता. तो एका छोट्याशा गावात आपल्या पत्नीसोबत राहत होता. तो एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवायचा. त्याला जो पगार मिळायचा त्यावर राजेश आपल्या कुटुंबाचा खर्च भागवायचा. पण व्हायचं असं की अनेकदा घरात आर्थिक अडचणी यायच्या. त्यामुळे राजेशला आपल्या वैयक्तिक कामांसाठी कर्ज काढावं लागायचं. आपल्याला अधिक पैसे मिळावेत असे त्याला अनेकदा वाटायचे. पण नुसतं वाटून तरी काय फायदा? प्रत्यक्षात त्याला पैसे मिळवायचा दुसरा मार्ग सुचत नव्हता. पण त्याचा मार्ग शोधण्याचा प्रयत्न नेहमीच सुरू असायचा. एके दिवशी तो आपल्या रस्त्याने चालला होता, तेव्हा त्याला गावातील पारावर काही तरुण मुले बसलेली दिसली. त्यापैकी दोघं तिघं त्याच्या ओळखीचे होते. त्यांनी हाक मारून राजेशला बोलावले. राजेश तरुण मुलांजवळ गेला तेव्हा त्याच्या लक्षात आले की ते सारे पत्त्यांचा जुगार खेळत होते. तो थोडा वेळ तिथे थांबला. त्याने बघितलं की त्याचा एक मित्र जुगारात भरपूर पैसे जिंकला होता. तो मित्र राजेशला जुगार जुगार खेळण्यास आग्रह करू लागला. तो म्हणाला, अरे राजेश, तू आमच्याबरोबर खेळ. जसा मी या खेळातून भरपूर पैसे जिंकलो तसाच तूही जिंकशील. जुगार खेळणं वाईट असतं आणि तो कायद्याने गुन्हा आहे हे राजेशला चांगल्याच प्रकारे माहीत होतं. त्याला जरी पैशाची अडचण होती तरी तो त्या सर्वांना म्हणाला, जुगार खेळणं वाईट आहे. कित्येक लोकांचे संसार आज जुगारामुळे उघड्यावर पडले आहेत. तो कायद्याने गुन्हा आहे. मीही तो खेळत नाही आणि तुम्हीही खेळू नका. त्यावर त्याचे मित्र हसून त्याला म्हणाले, जुगार खेळणे हा गुन्हा नाही तर झटपट श्रीमंत होण्याचा मार्ग आहे. पण तुझ्या नशिबात पैसा नाही. तू आपल्या आयुष्यभर कष्टच करत बस. आपल्या मित्रांचा निरोप घेऊन राजेश घरी गेला. त्यानंतर राजेशला त्या रस्त्याने रोज येता जाता त्याला ते जुगार खेळणारे मित्र दिसत असत. पण राजेश त्यांच्याकडे कधीच वळला नाही. त्यानंतर काही दिवसांनी गावातील पारावर जुगार खेळणाऱ्या युवकांना पोलिसांकडून अटक करण्यात आली अशी बातमी न्यूजपेपरला आली. त्यासोबतच अशी बातमीसुद्धा होती की एक तरुण मंदिरात चोरी करून पळत असताना भरधार ट्रकच्या खाली येऊन त्याचा मृत्यू झाला. माणसाने कितीही अडचण आली तरी वाईट मार्गाला जाऊ नये, कारण त्याचे वाईट फळ भेटल्याशिवाय राहत नाही. जसे कर्म तसे फळ. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.